Bahujan Vikas Aaghadi सध्या विधानसभाच्या निवडणुकीच्या मैदानात उभी आहे. Bahujan Vikas Aaghadi लोकनेते हितेंद्र ठाकूर हे वसई मतदारसंघातून निवडणूक लढवत आहे, तर आपण त्यांच्याबद्दल काय सांगाल?
निव- निवडणूक लढवत आहेत असं म्हणायची गरज आहे, निवडून आलेले आहेत असं म्हणावं लागेल. गेली पस्तीस वर्षे वसई तालुक्याची सेवा मनापासून करतात. जर वसई तालुक्यात आज आलेला माणूस जर विकास झाला नाही झाला वगैरे बोलत असेल तर चुकीचे. बॉर्न अँड बॉटम जे वसई तालुक्यात राहिलेत, ज्यांना वसईतल्या सगळ्या समस्या माहिती आहेत, इलेक्ट्रिसिटी आलेली आहे, शिक्षणाची सुविधा आलेली आहे, ट्रान्सपोर्ट, आरोग्याची सेवा झालेली आहे, काय नाही आलं वसई तालुक्यात. बाकी काल येऊन जर विरोधक बोलत असतील की विकास झाला का, विकास याही पलीकडे काय व्हायला हवं.
भारतीय जनता पक्ष सध्या विरोधकांनी काय केलं यावर जास्त लक्ष केंद्रित करून आहे, तर आपण काय केले विकासाबाबत, त्याबद्दल आपण काय सांगाल?
आता काय विरोधकाला बाकी मुद्देच राहिलेले नाही आहेत, विरोधकांकडे मुद्देच नाही त्या त्यामुळे ते विचारणार तुम्ही काय केलं म्हणून. तर मला तर त्यांना प्रश्न विचारचा आहे की गेली चार टर्म तुमचे खासदार होते, लोकसभेत तुमचे खासदार निवडून गेले, किती निधी आणला तुम्ही वसई तालुक्यासाठी, किती वसई तालुक्यावर तुमचं प्रेम आहे, की केवळ शायनिंग करण्यासाठी तुम्ही काही झालं नाही काही झालं नाही असं म्हणताय. जर घरात जाऊन आपण आपल्या घरात जर विचारलं की बाबा वसई तालुक्याला काय झाले काय झालं नाही, तर घरातच मिळतील ना उत्तरं त्यांची, ही लोकांपर्यंत कशाला सांगायला पाहिजे. व परवाचा एक कार्यक्रम होता वसई तालुक्यात की तिन्ही उमेदवारांना एकाच व्यासपीठावर आणलं होतं या विकासाच्या मुद्द्यावर बोलण्यासाठी. मग त्यावेळी दोन दोन उमेदवार समोर आलेच नाही. आमचे लोकनेते हितेंद्र ठाकूर जनतेसमोर आले, त्यांनी आपली प्रश्नाची उत्तरं दिली. हे कुठेतरी शेपूट घालून कुठेतरी गल्ली बोला जाऊन आरोळ्या ठोकायच्या, विकास झाला नाही झाला नाही, हिंमत असेल तर समोर येऊन चर्चा करावी ना आमच्या उमेदवारांना.
प्रचारामध्ये विरोधक परिवर्तनाचा नारा देत आहे, तर परिवर्तन म्हणजे आपण आपण आपल्या भाषेत कसे सांगणार?
परिवर्तन म्हणजे परिवर्तन त्यांचं होणार आहे हो, ते संपणार आहेत आता बीजेपी विरोधात, परिवर्तन त्यांचंच होणार आहे, त्याचं आम्ही न बोललेलं बरं.
तर आपल्याला विचारलं की लोकनेते हितेंद्र ठाकूर वसई मतदारसंघातून एकशे तेहतीस मधून निवडणूक लढत आहेत, आपण म्हटले जिंकले आहेत, म्हणजे जनतेचा कौल कसा आहे?
जनतेचा का कल फार सुंदर आहे हे सुद्धा कळत नाही, त्यामुळे विजय आमचा झालेला आहे. विजयाविषयी काही बोलायचं नाही, फक्त तेवीस तारखेला ते बघ ऐकायचं आहे आम्हाला, जल्लोष करायचं आहे.
बहुजन विकास आघाडीचे सर्वे सर्व लोकनेते हितेंद्र ठाकूर यांचे चिरंजीव क्षितिज ठाकूर हे एकशे बत्तीस nalasopara मतदारसंघातून लढत आहे. या मतदारसंघात भारतीय जनता पक्षाचे राजन नाईक, प्रहार जनशक्ती पक्षातर्फे धनंजय गावडे हे निवडणूक लढवत आहे. Maharashtra नवनिर्माण सेनेचे आहेत, वंचितचे आहेत, तर आपण या सर्वांचा सामना कसा कराल?
नाही, आम्ही त्यांना सामन्यात गृहीतच धरत नाही. आम्ही आमचा विकास केलेला आहे. गेली तीन वर्ष क्षितिज ठाकूर निवडून आलेले आहेत आणि निवडणुकीत उभे आहेत, ते निवडून येणार आहेत. त्यांनी सगळ्या परिसराचा चांगला विकास केलेला आहे, त्यामुळे लोक त्यांच्या बरोबर आहेत. तर आम्ही बाकीच्याची स्पर्धा करण्याची तयारी ठेवत पण नाही.
आपण प्रचार करताना प्रमुख मुद्दे जनतेसमोर पुन्हा कोणते घेऊन जातात?
आमच्याकडे प्रमुख मुद्दे आहेत की लोकांच्या सुविधा, त्याच्यामध्ये एक पाणी जे आलेलं आहे घरापर्यंत, म्हणजे कोणी डोळे झाक म्हटलं तरी क-, कबूल करावं लागेल की घरोघरी पाणी आलेलं आहे. त्याचबरोबर रस्ते झालेले आहेत, इलेक्ट्रिसिटीचा प्रश्न सुटलेला आहे. आमचे एक खासदार होते बळीराम जाधव, त्यांच्या कारकिर्दीत त्याने पाईपलाईनची गॅस आलेली आहे. वसई तालुक्यात पाईपलाईनने गॅसही आलेला आहे. म्हणजे काही राहिलं असं बाकी म्हणतायत. शिक्षणाच्या बाबतीत एकमेव वसई तालुका असेल की सर्व प्रकारचं शिक्षण आपल्याला एकाच कॉलेजमध्ये एकाच ठिकाणी मिळते आणि त्यामुळे सर्वसाधारण लोकांचं, अ, शिक्षणाची सुविधा इकडे तयार झालेली आहे. त्यामुळे बाकी गोष्टीवर न बोललेलं बरं.
सामना nalasopara मतदारसंघाचा एकतर्फी समजायचा का दुतर्फी?
काहीच समजायचं नाही, आमचा विजय हा निश्चित आहे.
म्हणजे विरोधकांचं पानिपत Bahujan Vikas Aaghadi करणार हे निश्चित समजायचं.
एकशे एक टक्का, एकशे एक टक्का.
बहुजन विकास आघाडीचे बोईसर मतदारसंघातून राजेश पाटील हे मैदानात आहेत. बोईसर मतदारसंघामध्ये त्यांचा हा दुसरा टर्म आहे, तर याबाबत आणि त्यांच्या केलेल्या कामाबाबत आपण जनतेला काय सांगाल?
राजेश पाटील एक आमचे चांगले कार्यकर्ते, ते, अ, सुशिक्षित आहेत. त्याचबरोबर त्यांनी वसई पंचायत समितीचं सभापती पण भूषवलेलं आहे. कारण गेली पंचवीस ते तीस वर्षे झाले ते राजकारणात जवळून आहेत आणि आमदार हितेंद्र ठाकूर लोकनेते यांच्याकडनं त्यांनी चांगली कसरत करून घेतलेली आहे आणि मागच्या पा-, पाच वर्षात त्याने त्यांच्या मतदारसंघात, बोईसर मतदारसंघात बऱ्यापैकी विकासाची कामं केलेली आहेत. गावागावात खूप कार्यकर्ते त्याने जमवलेले आहेत, त्यामुळे त्यांनाही तशी काही चिंता करण्याची गरज नाही. त्यांचाही विजय झाल्यासारखाच आहे.
म्हणजे बोईसर मतदारसंघामध्ये प्रचार जो चालू आहे बहुजन विकास आघाडीचे अबकी बार भाजपा किंवा अन्य पक्ष, तर यामध्ये काही आपल्यातून गेलेले उमेदवार आहेत, तर यांना आपण काय चपराक द्याल?
त्यांना सं-, त्यांना सध्या आम्ही काही हिशोबातच पकडत नाही. पुन्हा एकदा राजेश पाटील असंच आमचं मत आहे आणि ते शक्य आहे. धन्यवाद.